नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. कर्नलवाडी येथील युवकाचा आत्महत्येचा प्रयत्न, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोरील घटना. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे प्रजासत्ताक दिनी कर्नलवाडी गावातील युवकाने सासवडच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. अंकुश उमाजी वाघापुरे, वय वर्षे 30, राहणार कर्नलवाडी, तालुका पुरंदर असं या तरुणाचं नाव आहे. त्याने आज दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. याबाबत पोलीस हवालदार दत्तात्रय शांताराम खेंगरे यांनी सासवड पोलिसात फिर्याद दाखल केली. या संदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 125, 286, 35 आणि 221नुसार वाघापुरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी म्हणजेच 26 जानेवारी रोजी सकाळी 8:45 वाजल्याच्या सुमारास सासवड गावच्या हद्दीतील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय भोर उपविभाग या ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये अंकुश उमाजी वाघापुरे यांनी कोणते तरी विषारी औषध प्राशन करून स्वतःचे आणि इतरांच्या व्यक्तिगत सुरक्षेला धोका होईल असे कृत्य करून मानवी जीवितास धोक्यात येईल अशा पद्धतीनं बेकदरपणे विषारी पदार्थाबाबत कृती करून इतर व्यक्तींना भयभीत करून शासकीय कामात अडथळा आणलेला आहे आणि म्हणूनच त्याच्या विरोधात पोलीस हवालदार खेंगरे यांनी सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दाखल केली. याबाबतचा अधिकचा तपास सासवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गायकवाड करत आहेत. खरं तर वाघापुरे यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात अनेक ठिकाणी दाद मागितली होती, मात्र त्यांना कोणत्याच ठिकाणावरून शासकीय पातळीवरून रिस्पॉन्स न आल्यामुळे त्यांनी हा आत्महत्येचा प्रयत्न केला आहे आणि यानंतर त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झाला आहे.